Welcome back to Anandache secret. आपण ब्रह्मांडाचे नियम म्हणजेच universal laws बघत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला आणि दुसरा लॉ म्हणजेच लॉ ऑफ डिवाइन वननेस आणि लॉ ऑफ व्हायब्रेशन बघितला आहे. आज आपण बघणार आहोत law of action म्हणजेच कर्माचा सिद्धांत. कर्म हा संस्कृत शब्द आहे. कर्म म्हणजे काम किंवा ॲक्शन. पण कर्म म्हणजे फक्त शारीरिक नव्हे, तर आपण काया वाचा मने जे करतो ते सर्व, म्हणजेच आपल्या शरीराद्वारे, आपल्या वाणीतून म्हणजेच आपण जे बोलतो त्यातून, आपल्या विचारांतून म्हणजेच आपल्या मनात काय भावना आहे त्यातून, या सर्वांचा समावेश कर्मामध्ये होतो. जीसस यांनी म्हटले आहे, as you sow so you reap, जैसा बोओगे वैसा ही पाओगे. त्याचप्रमाणे गौतम बुद्धांनी म्हटले आहे, जे आपण कर्म करतो शरीर, मन, वाणी, विचारांद्वारे, ते आपण एक बीज रोवत असतो आणि प्रत्येक बीज कधी ना कधी फळ नक्की देणारच. तर लॉ ऑफ कर्मा सांगतो, whatever you do will have consequences, so be careful about your every action, about your every thought and your words. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळणार आहे. मग ते आपण शरीर, मन, विचार, वाणी कशाहीद्वारे केलेले असो. त्याचप्रमाणे ते चांगले असो किंवा वाईट, चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच, तर वाईट कर्माचे फळ हे वाईट मिळणार आहे. म्हणून कर्म करताना जागरूक राहणे फार गरजेचे आहे. भूतकाळातल्या चांगल्या वाईट कर्मांतून आपण आजचे आपले जीवन घडवले आहे आणि आजच्या कर्मांतून आपण भविष्य घडवणार आहोत. म्हणून जागरूक राहणे फार गरजेचे आहे. आता आपले कर्म केव्हा बनते ते बघूया. आपण आपल्या जीवनात जे काही करताना त्याच्या मागे आपला काहीतरी हेतू असतो, उद्देश असतो, इंटेन्शन असते, तेव्हा ते काम कर्म बनते. मग तो हेतू वाईट असेल तर वाईट कर्म बनते, तर चांगला असेल तर चांगले कर्म प बनते. पण आपल्याकडून नकळत घडलेल्या गोष्टीचे कर्म बनत नाही. कर्म हे वैयक्तिक कर्म, कौटुंबिक कर्म, समूह कर्म, देशाचे कर्म आणि वैश्विक कर्म अशा प्रकारचे असतात. मागेच आपण सर्वांनी कोरोनाच्या रूपात वैश्विक कर्माचे उदाहरण पाहिलेच आहे. पण आपल्या जीवनात सगळ्यात जास्त परिणाम हा आपल्या वैयक्तिक कर्मांचा असतो. कर्माचे चांगले कर्म आणि वाईट कर्म असे दोन प्रकारात विभाजन असते. त्यालाच कोणी पाप आणि पुण्य असेही म्हणते.
जेव्हा आपण कोणालाही आपल्या शरीराद्वारे किंवा मनाद्वारे किंवा शब्दांतून किंवा भावनांतून हानी पोहोचवतो तेव्हा त्याला वाईट कर्म म्हणजेच बॅड कर्मा असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपल्या काया, वाचा, मनेद्वारे कोणाला सुख देतो किंवा त्यांचा फायदा करून देतो त्याला चांगले कर्म म्हणजेच गुड कर्मा म्हणतात. मग आता आपल्या जीवनातील चांगले कर्म आणि वाईट कर्म कोणती आहेत, कशी ओळखणार? तर आपली चांगली हेल्थ, चांगले नातेसंबंध, चांगली आर्थिक परिस्थिती हे सर्व चांगल्या कर्मांचे परिणाम आहेत. या उलट वाईट कर्म आजारपण, आर्थिक संकट, अपघात, खराब नातेसंबंध यांच्या रूपात आपल्यासमोर येत असतात. पण हे चॅलेंजेस आपल्यासाठी शिक्षा नसतात, तर जे आपण वाईट कर्म केलेले असते त्याचा अनुभव करून त्यातून काही ना काही शिकण्यासाठी येतात. आपल्याला वाटते आपण कोणाला मारत नाहीये, कुठे चोरी करत नाही, मग आपल्याकडून कुठे कर्म बनते? पण आपल्या दैनंदिन जीवनात आपण बरेच कर्म बनवत असतो. कोणाची निंदा करणे, निंदा करताना आपण स्वतःला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ सिद्ध करण्याच्या प्रयत्नात असतो, त्यात आपण खूप रस घेतो आणि हेच आपले सगळ्यात वाईट कर्म बनत असतात. म्हणूनच गॉसिपिंग हे खूप धोकादायक सांगितले आहे, कारण समोरच्याच्या होकारात होकार मिळवतानाही आपण वाईट कर्म बनवत असतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण माझेच सत्य आहे असे समजून दुसऱ्यावर थोपत असतो, मग ती आपली मुलं असो, जोडीदार असो, नातेवाईक असो, त्यांच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हाही आपण वाईट कर्म बनवत असतो. जेव्हा आपल्यासोबत एखादी अप्रिय घटना घडते किंवा कोणामुळे घडते तेव्हा त्यांचे नाव जरी कोणी काढले किंवा ती व्यक्ती समोर येताच आपल्या मनात भावना तयार होतात, त्या म्हणजे बदला, सूड, राग, जलसी या भावनासुद्धा आपले वाईट कर्म तयार करत असतात. आता आपले कर्म तर बनले, त्याच्यातून मुक्त कसे व्हायचे? रॉबर्ट स्कॉट्स यांनी your soul gift या त्यांच्या पुस्तकामध्ये खूप सुंदर व्याख्या सांगितली आहे की प्रत्येकाकडे आपल्या कर्मामधून मुक्त होण्यासाठी दोन उपाय आहे. एक, रिलीज ऑफ कर्मा आणि दोन, बॅलन्सिंग कर्मा. त्याचप्रमाणे जीसस यांनी खूप सुंदर गोल्डन रूल सांगितला आहे, दुसऱ्यांसोबत असा व्यवहार करा जसा तुम्हाला तुमच्यासोबत हवा आहे. म्हणजेच जे आपल्याला आपल्या जीवनात हवे आहे ते वाटायला सुरुवात करा आणि जे नको आहे ते दुसऱ्यांनाही देऊ नका. जर तुम्हाला वाटत असेल तुमची कोणी निंदा करू नये तर तुम्हीही कोणाची निंदा करू नका. जर तुम्हाला तुमच्या जीवनात हस्तक्षेप नको असेल तर तुम्हीही दुसऱ्यांच्या जीवनात हस्तक्षेप करू नका.
त्याचप्रमाणे आता आपल्याला जागरूक व्हायचे आहे की एखादी व्यक्ती किंवा एखादी परिस्थिती परत परत आपल्यासमोर येत असेल तर हा पॅटर्न आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की अशा प्रकारची परिस्थिती माझ्या आयुष्यात परत परत येत आहे. आता दुसरी पायरी म्हणजे मला या पॅटर्नमधून, या परिस्थितीमधून काय शिकायचे आहे. आणि तिसरी पायरी म्हणजे या परिस्थितीचा किंवा व्यक्तीचा मोकळ्या मनाने स्वीकार करायचा आहे की मी जे दिले आहे तेच मला परत मिळत आहे. असे नाही की हो मी दिले असेल, केले असेल, नाही तर मीच केले आहे, त्याच्यासाठी मीच जबाबदार आहे, दुसरे कोणीही नाही. आणि आता बदलायचे असेल तर मलाच बदलायचे आहे. जबाबदारी स्वीकारणे ही कर्माच्या सिद्धांतातील सर्वात महत्त्वाची स्टेप आहे की जे मी केलेले आहे ते माझ्याकडे परत येत आहे. आता जर मी जबाबदारी स्वीकारली आहे की हो हे बीज मीच पेरले होते म्हणून आता माझ्या आयुष्यात ही व्यक्ती किंवा ही परिस्थिती आहे, तर आता आपल्याला सगळ्यात पहिले त्या व्यक्तीबद्दल किंवा परिस्थितीबद्दल नकारात्मक बोलणे बंद करायचे आहे. सगळीकडे जाऊन लोकांना सांगणे की बघा माझ्यासोबत तर असे झाले, याने माझ्यासोबत असे केले, मी तर चांगली आहे, ते माझ्यासोबत वाईट वागत आहे, असे जर झाले तर आपण एक नवीन स्क्रिप्ट लिहत आहोत. जुनी स्क्रिप्ट लिहून आपण या जीवनात आलो आहोत तिला बॅलन्स करायला. त्या व्यक्तीने, परिस्थितीने आपल्याला संधी दिलेली आहे की तुम्ही जे दिलेले आहे ते परत घ्या आणि बॅलन्स करा. पण आध्यात्मिक विज्ञानाचे ज्ञान नसल्यामुळे आपण परत एक नवीन स्क्रिप्ट लिहत आहोत. आणि जर आपण नवीन स्क्रिप्ट लिहत आहोत तर परत त्याच व्यक्ती, परिस्थितीसोबत आपल्याला परत यावे लागेल. परत जन्ममरणाचे चक्र चालूच राहील. म्हणून जर आता आपल्याला समजले आहे की कर्माचा सिद्धांत माहीत झाला आहे,
तर माझा हेतू काय आहे, माझा भाव काय आहे, माझा सोल प्लॅन काय आहे, मी का या पृथ्वीवर आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला आपल्या अंतर्मनाशी कनेक्ट झाल्यावर समजतात.
जी परिस्थिती किंवा व्यक्ती माझ्यासोबत परत परत येत आहे त्यातून मला काय शिकायचे आहे. कदाचित आपल्याला करुणा, दया, सेवा, दुसऱ्यांची मदत, कोणतीही शिकवण द्यायची असू शकते. जेव्हा आपण त्यातून शिकवण घेतो तेव्हा ती परिस्थिती बदलायला लागते. म्हणून कर्माला बोज किंवा शिक्षा समज समजायचे नाही, तर ते शिकण्याचे एक माध्यम आहे. तसेच ते आपल्या मोक्षप्राप्तीचे साधन आहे. म्हणून कर्माला घाबरण्याची गरज अजिबात नाही. फक्त कर्म करताना जागरूक राहणे गरजेचे असते.
कर्माचा सिद्धांत हा विषय ॲक्च्युली खूप वास्ट आहे, तरीही आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा ब्रह्मांडाचा नियम बघणार आहोत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay positive, stay connected.